नमस्कार यूट्यूब मंडळी, चला आज जाऊ आपण शेतामध्ये. तर चला, खूप दिवसांनी चालले शेतामध्ये, कारण की रस्ताच नाही आहे सरळ तिकडे जायला. चला, तुम्हाला आज रस्ता पण दाखवते आणि शेत पण दाखवते. चला, शेतामध्ये जाऊया. चालत चालले आज शेतामध्ये. चला. लावली केकची पाटी. हे बघा इथे रस्त्याला, आणि हा आहे रस्ता शेताकडे जायला. हा बघा, हा आहे मेन रोड. तर इथून बघा, इथून शेतामध्ये जायला रस्ता आहे हा. मेन रोडवरून सरळ रस्ता, पण एवढी मुश्किल आहे. चला, दाखवते तुम्हाला रस्त्याची. हे कॉलनीमधून तिकडनं जावं लागतं रस्त्यामध्ये. तर हा बघा, असा कॉलनीमधून हाही रस्ता हा, असं जावं लागतं या रस्त्याला. तर हा बघा, हा रस्ता इकडनं जायला कॉलनीमधून. बघा किती मुश्किल रस्ता आहे हा. तुमचा व्हिडिओ घेतो मी आता. हा, या बघा कशा आल्या. रस्ता नाही चांगला आहे ना. हा बघा, हा इकडनं तिकडनं तो रस्ता आणि हा इकडनं रस्ता आहे. तर हे बघा, जात ना. <laughs> अरे मन जाते. रस्ता दाखवते ना, रस्ता आपला किती खराब आहे तर. किती दिवसापासून सँक्शन झालेला आहे रस्ता. आणि आमची एकट्यांचीच मजबुरी नाही आहे, सगळे शेतावाल्यांचीच मजबुरी आहे. बाया भेटत नाही शेतामध्ये, जोड्या भेटत नाही. कसं करणार उदीम? हे बघा, दाखवते तुम्हाला रस्ता हा. हा बघा, जवळ आहे हे शेत, पण एवढं लांब आहे. हा बघा, हा रस्ता. हा बघा, हा छोटासा रस्ता. हे शेतीवाल्या लोकांनी थोडासा असा छोटा रस्ता काढून ठेवला, म्हणजे चालत तरी जायला होईल म्हणून एका माणसाला. मुश्किल रस्ता आहे हा. बघा, हे बघा, असे झाडं पडलेली हे. चला, दाखवते तुम्हाला हा रस्ता आता. हे बघा, कसं जावं लागतं चालत या रस्त्याला.
हे बघा किती, हे बघा कसं पाणी भरलेलं. आता पाऊस नाही म्हणून, नाही तर इथपर्यंत पूर्ण भरलेलं राहते हे. जोड्या सांगितलं की जोड्या फसतात चिखलामध्ये, म्हणून कोणी येत नाही. एवढं गवत वाढलेलं असतं शेतामध्ये, तर रोजगार पण मिळत नाही. इथले सरपंच चालता सांगतात रस्ता मंजूर झालेला आहे, सगळे सांगतात मंजूर झालेला आहे. हे लोक पण किती वेळा गेलेले, सर्व शेतकरी मिळून पण गेलेले अमरावतीला, तरी पण हा रस्ता काही होत नाही. हो हो बोलतात आणि हो होईल, हो होईल, आणि दरवर्षी असंच निघून जाते. उन्हाळा आला की होईल, हिवाळा आला की होईल आणि पावसाळा येऊन जातो. हे बघा किती पाणी भरलेलं आहे या रस्त्यामध्ये बघा. हे चिखलामध्ये ही पायवाटे काढलेली आहे ना, पाऊस आला की पाय सरकतात, म्हणजे जाताच येत नाही शेतीमध्ये. हे बघा रस्त्याला किती पाणी भरलेलं आहे हे. बघा, बघा किती पाणी भरलेलं आहे, पूर्ण रस्त्याला पाणी भरलेलं आहे हे. सर्वच शेतकऱ्यांची, आमचीच नाही तर सर्वच शेतकऱ्यांची मजबुरी आहे या रस्त्याला. हे आलं शेत आपलं. ही बैलगाडी आलेली आहे कशी तरी आणि डबल मजुरी घेतात इकडे कामाला सांगितलं की, कारण की यायला रस्ता सरळ नाही ना म्हणून. खत फेकणे आहे, नांगर आहे शेतामध्ये आज. तर हा बघा, हे आलं आपलं शेत. बौली आहे इथे सासू आणि सासऱ्यांची शेतामध्ये. त्यांचेच कष्ट आहेत खूप या शेतीमध्ये. यांचीच कृपा आहे आमच्यावर. हे बघा, हे आलं आपलं शेत. पराठी आहे शेतामध्ये.
पराठी, पराठी म्हणतात याला. कापूस येतो ना, ती आहे पराठी. इथे आहे विहीर. ही मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली होती तुम्हाला मी ही विहीर. विहिरीला पाणी आहे. हे बघा, हे आहे, हे छोटूसं घर करून घेतलेलं आहे. हे उन्हाळ्यामध्ये इथे खतं वगैरे ठेवून देतात. हे आजूबाजूचे पण शेतीवाले ठेवतात खतं, याच्यामध्ये सर्व आणून ठेवतात, कारण की पावसाळ्यामध्ये आणूच शकत नाही, मग तेच वापरतात. रामफळाचं झाड बघा, मस्त झालेलं आहे रामफळ. खूप येतात रामफळ या झाडाला. हे आपलं आहे पेरूचं झाड. हे पण आमच्या बाबांनीच लावलेलं आहे झाड हे पेरूचं. हे बघा, पेरू आले बघा याला छोटे छोटे. हे बघा, खूप सारे पेरू आले, पण माकडं काही ठेवत नाही. माकडांचा खूप त्रास आहे ते. असा आणला डब्बा जेवणाचा, भाजी, मूग भाजी आणि पोळी, लोणचं. हे बघा, काका बसले जेवायला. शेतामध्ये जेवण मस्त लागतं. चला या जेवण करायला, भाजी पोळी. ठीक आहे, चला या जेवायला. हे बघा आमचे, इकडे बघा ना, हे बघा आमचे दीर. हा, जोडी चालू आहे यांची. नांगरणी म्हणतात याला. हे बघा, हे आहे आमचं शेत. कसं वाटलं आमचं शेत आणि रस्ता तुम्हाला? रस्त्यामध्ये किती अवघड आहे येण्याचा रस्ता आहे आमचा शेतामधला. चला, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.